amravati विभागातील आजपासून 12वीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. तब्बल 1,52,882 विद्यार्थी परीक्षेला बसत आहेत. मात्र यंदा परीक्षेचा माहोल अधिक काटेकोर असल्याचे पाहायला मिळत आहे. बोर्डाच्या सूचनेनुसार संपूर्ण विभागात कॉपीमुक्त अभियान राबविले जात आहेत आणि परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने नजर ठेवण्यात येत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
amravati विभागीय मंडळाच्या अंतर्गत 12वी परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत. परीक्षा सुरळीत पार पडावी म्हणून amravati विभागीय बोर्डाच्या सचिव निलिमा टाके यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
amravati जिल्ह्यामध्ये 12वीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहे. amravati जिल्ह्यातील 1,52,982 विद्यार्थी हे amravati जिल्ह्यामध्ये परीक्षा देत असून आज पहिला पेपर हा इंग्रजीचा आहे. इंग्रजीचा पहिला पेपर देण्यासाठी आज सकाळपासून परीक्षा केंद्रावर विद्यार्थी वेळेच्या अगोदर उपस्थित झाले. ज्या प्रकारे विभागीय सचिव amravati बोर्डाच्या निलिमाताई टाके यांनी ज्या प्रकारे सूचना दिल्या, निलिमा टाकेने या दिलेल्या सूचना कॉपीमुक्त अभियान हा कुठेतरी जनजागृतीची झाली आहे असं चित्र सेंटरवर बघायला मिळत आहे. आज सकाळपासून आम्ही परतवाडा येथील सेंटर फिरल्यानंतर येथे अचलपूरचे तहसीलदार डॉक्टर संजय गरकल यांचा भरारी पथक आला, यांनी सुद्धा इथे भेटी दिल्या आणि पारदर्शी एक परीक्षा व्यवस्था इथे बघायला मिळत आहे. कुठेतरी ज्या प्रकारे निलिमा टाके ज्या बोर्डाच्या सचिव आहेत त्यांनी जे निर्णय घेतला, ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून शहरातील आणि अचलपूर तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या जिथं जिथं परीक्षा केंद्र आहे त्याच्यावर नजर ठेवली जात आहे आणि ही पारदर्शी प्रक्रिया आजपासून सुरू झाली असून विद्यार्थी हे सुद्धा अभ्यास करून ही परीक्षा देत आहेत.
जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमार्फत विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन दिले जात आहे. तसेच परीक्षा केंद्रांवर सतत तपासणी केली जात आहे. विद्यार्थ्यांना दिलेल्या नियमांचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. परीक्षेच्या सुरक्षेच्या दृष्टीने यंदा ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने परीक्षा केंद्रांवर विशेष लक्ष ठेवले जात आहे. परतवाडा येथील भगवंतराव शिवाजी पाटील महाविद्यालयात पाहणी दौरा करण्यात आला. यावेळी अचलपूरचे तहसीलदार डॉक्टर संजय गरकल यांच्या भरारी पथकाने अचानक भेट देऊन संपूर्ण परीक्षा प्रक्रियेची पाहणी केली. यावेळी परीक्षा केंद्रप्रमुख खांडेकर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एकनाथ तट्टे यांनी सिटी न्यूजशी संवाद साधत सांगितले की यंदा संपूर्ण परीक्षा पारदर्शी वातावरणात पार पडत असून विद्यार्थ्यांमध्ये कोणताही गोंधळ नाही. परीक्षा प्रक्रिया काटेकोर आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य परीक्षेचा अनुभव मिळत आहे.
एकूणच कॉपीमुक्त अभियान आणि ज्या प्रकारे परीक्षा घेण्यात येतात, जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे समिती स्थापन करण्यात आलेली आहे, एकूणच आपण एक अचलपूरचे तहसीलदार म्हणून आपल्याला काय जबाबदारी दिली आहे?
आज या ठिकाणी जी काही 12वीची परीक्षा सुरू झालेली आहे त्यामध्ये इंग्रजीचा महत्त्वाचा पेपर आहे आणि यामध्ये भरारी विशेष पथक जे आहे तर ते तहसीलदार यांच्या अधीनस्थ नायब तहसीलदार यांच्या समवेत करण्यात आलेलं आहे आणि काही परीक्षा केंद्रांना मी आज भेटी देतो आहोत आणि याच्यामध्ये काही जर गैरप्रकार आढळून आला तो खपवून घेतला जाणार नाही.
एकूणच सर किती सेंटर आहे आपल्या तालुक्यामध्ये?
एकूण माझ्याकडे जी माहिती आहे त्याच्यामध्ये 9 सेंटर्स जे आहेत ती आहेत आणि त्याच्यापैकी मी आज चौथ्या सेंटरला भेट देत आहोत.
आतापर्यंत सकाळपासून काही असं आढळलं का कुठे कारवाईचं?
नाही, कुठेही गैरप्रकार दिसून आलेला नाही. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही परीक्षा सुरू असल्याचं तालुक्यात दिसून आले.
पहिले एक काळ होता, मला असं वाटतं की आपण जेव्हा परीक्षा देत होतो तर पालक बाहेर उभे राहत होते पेपर देईपर्यंत, पण आता नाही दिसत आहे पालक कुठे.
नाही, तसं चित्र आता दिसत येत नाही आहे आणि आता विद्यार्थी जे आहेत ते अभ्यास करतात आणि विद्यार्थ्यांना देखील त्या गोष्टीची जाणीव आहे, त्यामुळं चित्र जे आहे ते सकारात्मक आहे अशा आहे.
विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार शेवटचं?
विद्यार्थ्यांना एवढंच आवाहन करेल की भरपूर अभ्यास करावा आणि अभ्यास करून चांगल्या पद्धतीने पेपर लिहावे आणि चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण व्हावं.
आज HSCच्या ज्या परीक्षा होत्या, 12वीच्या परीक्षेसाठी amravati जिल्ह्यामध्ये निलिमा टाके यांनी दिलेल्या सूचनेनुसार खूप काटेकोर म्हणजे चोख बंदोबस्त आहे, ड्रोन कॅमेरा आहे आणि इथं कोणत्याही प्रकारची धांदली नाही व्हावी, कॉपीमुक्त ही परीक्षा व्हावी यासाठी काय आपले प्रयत्न आहेत?
आम्ही मॅडमनी ज्या ज्या सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे आम्ही सर्व कॉलेजमध्ये सर्व पर्यवेक्षक, त्याच्यानंतर आम्ही त्या पद्धतीनंच आमची परीक्षा म्हणजे सुरू केली, सुरू आहे आणि पुढं जोपर्यंत परीक्षा होईल तोपर्यंत याच पद्धतीची आम्ही व्यवस्था ठेवू अशी आमच्याकडनं म्हणजे हे आहे.
एकूणच भगवंतराव शिवाजी पाटील महाविद्यालयामध्ये किती विद्यार्थी परीक्षेला इथे आहेत?
आमच्या भगवंतराव शिवाजी पाटील महाविद्यालय म्हणजे केंद्र क्रमांक 461वर एकूण 200 विद्यार्थी प्रविष्ट आहेत आणि आजच्या दिवशी आमच्या इथं एकही विद्यार्थी गैरहजर नाही आहे. सगळे सगळे 200च्या 200 विद्यार्थी प्रेझेंट आहेत.
त्यांचे ओळखपत्र आणि तोच विद्यार्थी परीक्षा देत आहे ही तपासणी कशी होते?
ते आमचे पर्यवेक्षक जे आहेत तर पर्यवेक्षकांजवळ रोल नंबर आहे, त्या रोल नंबरवर आणि त्या ज्या लिस्ट ज्या पाठवल्या म्हणजे बोर्डाने त्या फोटोसहित, तर त्याचं टॅली करून आम्ही हे करतो.
जर विद्यार्थी कॉपी करत असतात तर त्याला मग काय कारवाई करतात त्याच्यानंतर पकडल्या गेल्यानंतर?
पकडल्या जर गेला तर बोर्डाच्या नियमाप्रमाणे जे जे प्रोसेस आहे त्या प्रोसेसमधून आणि यावेळेस आता जिल्हाधिकारी झाले, त्याच्यानंतर SP पण त्यात आहे म्हणतात, तर आम्ही म्हणजे त्या विद्यार्थ्यांना आधीच म्हणजे सांगितलं की तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये पण ती थोडीशी कशी म्हणजे याचे हे म्हणजे तसंही आम्ही म्हणजे परीक्षा सुरू व्हायच्या आधी याची जागृती केली. विद्यार्थ्यांना त्या पद्धतीनं आम्ही सांगितलं, त्याच्यामुळं काही असं काही हे नाही.
एक शेवटचा प्रश्न, काय तुम्ही पहिलेपासून जी पहिलीची बारावीची जी परीक्षा होती आणि आताची बारावीची परीक्षा, असं वाटते का की ती इझी होती किंवा ही कठीण आहे झाली असं वाटते?
नाही, परीक्षा तेव्हाही कठीण नव्हती आणि आजही कठीण नव्हती, पण आज एक आनंदाची गोष्ट ही आहे की पालकवर्गाचा जो आधी गोंधळ होता तो आज अजिबात म्हणजे दिसत नाही. तुम्ही जर कधी पाहिलं सेंटरच्या बाहेर किंवा सेंटरच्या मागं कोणी एकही पालक तिथं म्हणजे हजर नाही.
सेंटरच्या बाहेर उभे राहायचे,
बारावीची परीक्षा म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण एक पायरी असते. त्यामुळे कॉपीमुक्त वातावरणात ही परीक्षा पार पडावी यासाठी प्रशासनाने जोरदार प्रयत्न केले आहेत. amravati विभागात परीक्षा सुरळीत पार पडेल का आणि यंदा किती टक्के निकाल लागतो हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.